नमस्कार, मी सोपान शिंदे, जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था RATNAGIRI, आपल्याशी केंद्र शासनाच्या महत्त्वाच्या योजनेबाबत सहकारी संस्था, यामध्ये विशेषतः नोंदणीकृत सहकारी गृहनिर्माण संस्था आणि विविध कार्यकारी सहकारी संस्था यांच्या छतावर, रूफटॉपवर केंद्र शासनाची अत्यंत महत्त्वाकांक्षी अशी योजना पीएम सूर्यघर मुफ्त बिजली योजना राबविण्याच्या अनुषंगाने आपल्याशी संवाद साधत आहे. देशामध्ये 1 कोटी घरांना सौर ऊर्जा देण्यासाठी 100 शहरांची निवड केली. त्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी तालुका, चिपळूण तालुका आणि खेड तालुक्यातील सहकारी संस्था, नोंदणीकृत गृहनिर्माण संस्था आणि विविध कार्यकारी सहकारी संस्थांची निवड केलेली आहे. या तिन्ही तालुक्यातील संबंधित गृहनिर्माण संस्था आणि विविध कार्यकारी सहकारी संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना या निमित्ताने मी आवाहन करतो की केंद्र शासनाच्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण नजीकच्या सहाय्यक निबंधक कार्यालय आणि महावितरण कार्यालयाशी संपर्क साधावा. नमस्कार.